विसर्जन सोहळा दोन हजार चोवीसमध्ये कराड उपविभागातील सर्व गणेश मंडळांनी पोलिसांनी केलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नियमाप्रमाणे डॉल्बी, इतर कानाला त्रास देणारी जी वाद्य आहेत त्याचा वापर यावेळी लक्षणीयरित्या कमी झालेला दिसून आलेला आहे. तसेच पारंपरिक वाद्यांचा वापर यावेळी प्रचंड वाढलेला देखील आपल्याला दिसून आलेला आहे. याचा फायदा मध्ये सोशल इंजिनिअरिंग जे आपण केलं होतं पोलिसिंगमध्ये त्याचा फायदा दिसून आला. माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कराड उपविभागामध्ये आम्ही सर्व प्रभारी अधिकारी यांनी खूप चांगल्या पद्धतीने पोलिसिंग केलेलं आहे आणि त्यामुळे यावेळी गणपती विसर्जन हे निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे. यामध्ये सर्व प्रसारमाध्यमं, सर्व गणेश मंडळ आणि सर्व जनता यांचे पोलीस विभागातर्फे आभार मानतो. जय हिंद.